विविध पक्षाचे पदाधिकारी यांचा रिपाई आठवले गटात जिल्हाप्रमुख लोंढे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश. Republican Party of India Athawale गट पक्षात भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचा झंझावात सुरू असून सोमवार दिनांक तीस रोजी दुपारी धम्मतीर्थ कार्यालय, लोंढे ब्रिज, भीमनगर, कांबळेवाडी, सातपूर येथे भव्य पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील तसेच विविध पक्षातील आजी माजी दिग्गज प्रमुख पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्त्यांसह विविध मान्यवरांचा रिपाई आठवले गटात पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. दरम्यान यावेळी अनेक जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शेरखान पठाण, मिथुन पगारे, महानगर प्रमुख किशन दुशिंग, सुनील शिंदे, काँग्रेस राष्ट्रवादी शांताराम सोनवणे, वंचित बहुजन आघाडी तसेच काही दिवसांपूर्वी दिवंगत झालेले महेंद्र साळवे त्यांचे चिरंजीव करण साळवे यांचा पिंपळगाव बसवंत युवक शहराध्यक्ष पदी निवड करण्यात आली आणि यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार आणि नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी या प्रसंगी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे, रिपाई गटनेत्या तथा माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख मनालीताई जाधव तसेच महाराष्ट्र संघटक पवन क्षीरसागर, उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भारत म्हस्ते, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, मातंग आघाडी जिल्हा प्रमुख परशुराम साठे, विनोद जाधव, समाधान जगताप, रामभाऊ पठारे, महेंद्र सोनवणे, आकाश मुसळे, दिलीप आहिरे, राजाभाऊ आहिरे, संगीताताई वाघ, अर्चनाताई दरगुडे, भुरा जगताप, बाळासाहेब सोळसे आदी रिपाईचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल अशी नवीन पदाधिकाऱ्यांकडून व ज्यांनी आता पक्षप्रवेश यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. ऊन वारा पाऊस जरा कोणी नामाचवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. आणि विनोदजी, ज्या पुण्याच्या पुढे आपण शिस्तीचं पालन करावं व आपल्या निफाड तालुक्याच्या वतीनं अशी मी अपेक्षा बाळगतो.
त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षामध्ये नव्याने प्रवेश करणारे कार्यकर्ते आज या ठिकाणी ज्यांना नवीन पदं मिळणार आहे असे पदाधिकारी यांना सर्वांना मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. तसं बघायला गेलं तर गेल्या पस्तीस वर्षापासून म्हणजे साहेबांचा मला असं वाटतं वयाच्या अठरा एकोणवीसाव्या वर्षापासून साहेबांचं लोंढे साहेबांचं पोट धरून मोठा झालेलो आहे. आणि माझ्या सर्वसाधारण कुटुंबातला एक सर्व सर्वसाधारण ओबीसी कार्यकर्त्याला आज साहेबांनी महाराष्ट्र संघटक पदापर्यंत नेऊन पोहोचवलं. म्हणजे खरोखरच हे पक्षाचं मोठेपणा आहे, आमच्या रामदासजी आठवले साहेबांचा मोठेपणा आहे, हा लोंढे साहेबांचा मोठेपणा आहे. दुसरी गोष्ट महत्वाची की हा रिपब्लिकन पक्ष हा पक्ष नसून रिपब्लिकन पक्ष हे एक कुटुंब आहे, रिपब्लिकन कुटुंब आहे. आणि या कुटुंबामध्ये वावरत असताना अनेक गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी आम्हाला आमच्या नेत्यागणांनी, सन्माननीय आठवले साहेबांनी, सन्माननीय लोंढे साहेबांनी आम्हाला शिक बोट धरून शिकवलेले आहे. त्यामुळं हा पक्ष नसून एक कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. तसं तर
सिंग आणि सन्माननीय सुनीलजी शिंदे यांचा सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ह्या परिवारामध्ये मी जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. आणि शांतारामजी सोनवणे हे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पदाधिकारी. मला या पदाधिकारी सार्थ अभिमान आहे की छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष पुढे नेत असताना सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, बहुजन नाही हा, सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या परिवारामध्ये आपण सामील झालात. मनापासून तुमचं अभिनंदन, आभार. नाशिक जिल्ह्याचे पंधरा तालुके, सहा उपनगर, एक कॅन्टोन्मेंटचे सर्व पदाधिकारी होते. विशेष महत्वाची बाब, ह्या वर्षाचा जो विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुरस्कार मिळाला आहे त्यापैकी अग्रभाग्य नाव आहे ते रिपब्लिकन पक्षाचे खंदे सहकारी माथाडी युनियन चालवणारे आमचे प्रमुख नेते रामबाबाजी पठारे यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. त्यांचा सुद्धा एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. दुसरा सत्कार सन्मान मिळाला ते सुभाषजी बोराडे. ह्या दोघांना नाशिक जिल्ह्यामध्ये या दोन वाघांना, या धुरंधर नेत्यांना हा या वर्षाचा पुरस्कार मिळाला आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन. त्यांचा सत्काराचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला होता. विशेष महत्वाची बाब, आमच्याकडे नुसतं यूज अँड थ्रो कडीपत्ता वापरायची पद्धत नाही. ज्या नेत्यानं या रिपब्लिकन पक्षासाठी अतिशय लढून संघर्ष निर्माण करून निफाड तालुका अतिशय गतिमान पद्धतीने उभा केला होता, शेवटचा श्वास सुद्धा त्याने या रिपब्लिकन पक्षाचा आवाज बुलंद करण्यासाठी घालवला. त्याचं नाव दिवंगत कालकथित महेंद्र साळवे. आणि आम्ही त्याच्या परिवाराला सुद्धा बाजूला ठेवलं नाही. त्याच्या परिवाराचा तरुण उमदा कार्यकर्ता, बळ असणारा, युवकांचं ताकद असणारा, त्याला माझ्या विनोद जाधव असेल, संजयजी बाबा गायकवाड असतील की विनोदजी शिंदे असतील, प्रदीप नाना गांगुडे बसून सर्वांची ताकद त्याला मिळाली, त्याला बळ मिळाले आणि सर्वांच्या एकमतानं युवक शहर अध्यक्ष पिंपळगाव बसवंत याची ह्या पदावर नियुक्ती करण्यात येत आली. त्याला.